नेहमी सामाजिक कार्यात सहभाग घेणारे आर्णी येथील गोपाल ठाकरे आणि सचिन ठाकरे या बंधूंनी काँग्रेस नेते राहुल ठाकरे यांचा वाढदिवस आर्णी येथील सुशीलाबाई नागापुरे वृद्धाश्रमात साजरा केला. दरम्यान येथील वृद्धांना राहुल ठाकरे यांच्या हस्ते ब्लँकेट आणि दर्जेदार जेवण वितरित करण्यात आले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांचे सुपुत्र माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल ठाकरे यांचा वाढदिवस होता. यानिमित्त जिल्हाभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. ठाकरे बंधू सुप्रसिद्ध ठाकरे मोबाईल गॅलरी आर्णीचे संचालक आहेत. वृद्धाश्रमात गोपाल ठाकरे मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वृद्धाश्रमाचे संचालक खुशाल नागापुरे, गोपाल ठाकरे, सचिन ठाकरे, युनुस शेख, राजू गावंडे, खुशाल ठाकरे, रफिक सरकार आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वर्गीय मातोश्री सुशीलाबाई नागापुरे वृद्धाश्रम आज या ठिकाणी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल भाऊ ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझे सहकारी गोपालभाऊ ठाकरे आणि सचिनभाऊ ठाकरे यांच्या वतीने या ठिकाणी ब्लँकेट आणि जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी राहुलभाऊ ठाकरे मित्रमंडळ आणि त्यांचे सहकारी सगळ्यांनी येऊन या ठिकाणी मातोश्री आश्रमामधील सगळ्या मायबापांचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी राहुलभाऊंचा वाढदिवस साजरा केला.
आज रोजी मी खुशाल मारुतराव नागपुरे, मातोश्री सुशीलाबाई मा नागपुरे वृद्धाश्रम यांचे संचालक, आज राहुलभाऊ ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गोपालभाऊ ठाकरे, ठाकरे मोबाईल गॅलरी आणि सचिनभाऊ ठाकरे यांच्या मार्गदर्शनात ब्लँकेट वाटप आणि आज सायंकाळचा जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी मातोश्री सुशीलाबाई मा नागपूर वृद्धाश्रम याचे आई वडील गोपालभाऊ ठाकरे आणि सचिनभाऊ ठाकरे यांचे खूप खूप आभारी आहे.
प्रतिनिधी रफिक सरकार, NTV news Marathi, Arni, Yavatmal.